आता मुंडे साहेबांनी सांगितलं, तुम्ही पण टाळ्या वाजवल्या की शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे. मी पण शेतकरी आहे, भाव मिळाला पाहिजे. पण एक कटू सत्य आहे की भावाचा संबंध डिमांड अँड सप्लायशी आहे, भावाचा संबंध उत्पादन आणि अवेलेबिलिटीशी आहे, भावाचा संबंध जागतिक ग्लोबल इकॉनॉमीशी आहे. तुम्हाला माहिती आहे की आपण तेल बियामध्ये 1.5 लाख कोटी रुपयाचं तेल आयात करतो. कारण काय आहे? कारण मलेशिया आणि इंडोनेशियामधून पॉम ऑइल स्वस्तात येतं. सूर्यफूल जे आहे ते युक्रेनमधून येतं, सोयाबीनचं तेल अर्जेंटिनामधून येतं आणि मक्याचं बंपर क्रॉप अमेरिकेमध्ये आहे. त्यामुळे शरद जोशी जे आपल्या शेतकरी संघटनेचे नेते होते, त्यांनी खूप चांगलं त्यांचे विचार त्यावेळी मांडून ठेवले होते. ते दुर्दैवाने सुदैवाने काळाच्या ओघात सत्य सिद्ध झालं की आता ग्लोबल इकॉनॉमीमध्ये ज्या प्रमाणामध्ये किमती आहेत त्या ठरणार आहेत. मग मला लक्षात आल्यानंतर मी असं ठरवलं की जर बुलढाणा, अकोला, नागपूर आणि चंद्रपूरमधला काही भाग, वाशिम, अमरावती, यवतमाळ, अकोला या सगळ्यांच्या कापसाला भाव मिळवायचा असेल तर आपण मुंबईतला समुद्र विदर्भात आणला पाहिजे. आणि आज मला सांगताना आनंद होतोय की आता आपण वर्धा जिल्ह्यात सिंदीला ड्रायपोर्ट पूर्ण केलेला आहे. पुढच्या 3 महिन्यात त्याचं उद्घाटन आहे. आणि याच्यावर मी नवीन उपाय काढला की आता डायरेक्ट रेल्वेने सिंदीवरून आपलं कंटेनर हल्दियाला जाईल, म्हणजे कलकत्त्याला जाईल. आणि बांगलादेशच्या प्रधानमंत्र्यांशी मी चर्चा केली, बांगलादेशच्या मंत्र्यांशी चर्चा केली आणि आता एका बार्जमध्ये 180 कंटेनर टाकून कलकत्त्यामधून डायरेक्ट नदीच्या मार्गाने तो बांगलादेशमध्ये जाईल ढाक्याला. तर एका कंटेनर मागे 1 ते 1.5 लाख रुपये आपला लॉजिस्टिक कॉस्ट कमी होईल, आपण कॉम्पिटेटिव्ह होऊ आणि विदर्भाच्या कापसाला चांगला भाव मिळेल.